हे भारतीय संविधान आहे. बंधुता, स्वातंत्र्य, समता आणि न्याय हा विचार संतांनी प्रस्थापित केला, हा विचार तुकोबारायांनी प्रस्थापित केला, हा विचार नामदेवांनी प्रस्थापित केला. आणि विचार जेव्हा प्रस्थापित केला त्याच विचाराचा परामर्श लक्षात घेऊन जेव्हा भारतीय संविधान तयार करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा भारताचं संविधान हे संत विचारून तयार झालं. पण आज ते संविधान त्याचा जागोजाग अपमान होत आहे, संविधानाची पायमल्ली केली जात आहे, संविधानाला मान्यता दिली जात नाही. आज एक तिसरं संविधान, दुसरं संविधान तयार करण्याचा जो जातीय विषमता कायम ठेवायची आहे, ज्या जाती विषमतेला जे खतपाणी घालतात, जाती विषमता तशीच राहिली पाहिजे. ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र हा जे चार वर्ण आहेत या चार वर्णात समाज विखुरला गेला, नुसतं म्हणून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आज एक शूद्र आहेत असं ठामपणे सांगतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं क्षुद्रत्व अजून निघालेलं नाही. मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, या महाराष्ट्रामध्ये एकही ब्राह्मण शिल्लक नव्हता का? शिव शिवाजीराजांचा राज्याभिषेक झाला पाहिजे म्हणजे त्यांना काश्मीरला बोलवावं लागले. इतकं आमच्या देशाची परिस्थिती कठीण आहे आणि जर आपण अशीच राहिली, विषमता कायम ठेवली. परवा तर कोणतरी बोलले, आमच्या भारत देशातले एक थोर संत बोलून गेले की ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण जन्मले. तुम्हाला मी दाखवतो व्हॉट्सअपला, ब्रह्माच्या मुख ब्राह्मणाच्या ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण जन्मले, बाहूतून क्षत्रिय जन्मले, पोटातून वैश्य जन्मले आणि पायातून शूद्र जन्मले. वा रे वा विचारवंत. आपला देश चाललाय की शतकाकडं. Of all the world depends upon science. पूर्ण जग हे सायन्सवरती अवलंबून असताना सुद्धा या भारत देशातले काही तंत्र मंत्र करणारे बुवाबाजी बाबा एक वेगळ्या प्रकारचं स्टोन वाजवत आहेत. आज आळंदीला स्टोन वाजवण्याची कला आहे. आळंदी गाव ही ज्ञानेश्वराची पुण्यभूमी आहे. आळंदी गाव हे सर्व संतांच्या पदस्पर्श झालेली पुण्यभूमी आहे. पण त्या क्षेत्रामध्ये उत्तर प्रदेशातले बुवाबाजी आज चार दिवस झाले आळंदीमध्ये मुक्काम आहे आणि त्यांची बुवाबाजी, त्यांचे तंत्र मंत्र, यज्ञ, याग, होम हवन करून आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्यांची घुसखोरी चाललेली आहे. माझी तमाम महाराष्ट्राला विनंती आहे, ही जी घुसखोरी आहे आणि म्हणूनच गेल्या वर्षी पवार साहेबांनी मिटिंग बोलावली, आम्हाला वारकऱ्यांना बोलावलं की आम्हाला वारकरी सोबत काय करावं लागेल. मी माझा विचार मांडला साहेबांच्या समोर, साहेब राजसत्ता कमवायची असेल तर धर्मसत्ता अधिकारसत्ता प्रबल पाहिजे, धर्म आपल्या बाजूशी पाहिजे. आणि म्हणून साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी गेल्या चार महिन्यापूर्वी वारकरी संप्रदाय हाताला धरून वारकरी गावाची स्थापना केली. त्याचं एकच कारण आहे, माझा राजकारण विषय नाही. मी आज पस्तीस वर्ष या महाराष्ट्रात कीर्तन करतोय. मराठी, हिंदी, इंग्रजी, कन्नड, उर्दू, गुजराती, तेलुगू, अहिराणी आठ भाषेत मी कीर्तन करतो.
पण माझं एक मत आहे, माळशिरस तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना माझ्या विनंती आहे, आपण किती दिवस घुसमटत राहणार, आपण किती दिवस आपल्या मनातल्या वेदना जागेला दाबणार, आपण किती दिवस आपलं मन दाबणार, मन मारणार. अरे मन मोकळं करा. हे जर मन मोकळं करायचं असेल तर तुम्हाला आमच्या देशातलं व्यक्तिमत्व, महान व्यक्तिमत्व, महान विचारवंत, नीतिवान, बुद्धिमान व्यक्तिमत्व ज्या ज्या देशामध्ये आहे त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. कारण ह्या व्यक्तीच्या विचाराला तडा महाराज पुरोगामी विचार आहेत, राज्यघटनेचे विचार आहेत, संतांचे विचार आहेत. आणि एवढ्या विचाराचा परामर्श, उदार नेतृत्व जर तुमच्या जवळ असेल तर आम्हाला not a need here and there to and fro एवढं पळण्याची गरज नाही, भीक मागण्याची गरज नाही. म्हणून यांनी आपल्या शरद पवार साहेबांचं नेतृत्व आपल्याला जवळ व्यक्तिमत्व बनवायचं आहे. आपल्या देशामध्ये या संत महंतांनी निर्माण केलेली ही बाबासाहेबांचे संविधान हे संतांच्या विचारावरती आधार आहेत. म्हणून या सर्व महामानवाला विचाराला अभिवादन करून या ठिकाणी आलेल्या आमच्या युवक काँग्रेस युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख साहेब, आमच्या गादेगावचे फाटे साहेब, एम एम नगर साहेब, मुंजे साहेब, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरदादा देशमुख, तालुका अध्यक्ष माने साहेब, व्यासपीठावरील संगम डोळे साहेब, व्यासपीठावरती सर्व सन्माननीय नेते मंडळी, या सर्वांना अभिवादन करून या ठिकाणी माझं दोन मिनिटाचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद महाराज. कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी विचारपीठावरती उपस्थित महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सन्माननीय मेहबूबजी शेख साहेब यांचं माळशिरस तालुक्याच्या वतीनं पुनश एकदा आम्ही हार्दिक स्वागत करतोय. माळशिरस तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब माने पाटील यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. जिल्हाध्यक्ष सन्माननीय गणेशजी पाटील साहेब आपल्या प्रसंगी आगमन झालेलं होतं, हार्दिक स्वागत करतोय. प्रदेश सरचिटणीस सन्माननीय शंकरनाना देशमुख आपल्या प्रसंगी आम्ही हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय नागेश दादा भाटे आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उपाध्यक्ष सन्माननीय बंटी सोरटे आपलं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे, हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय गणेश दादा पाटील आपलं देखील या ठिकाणी आगमन झालेलं होतं, हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय संजय भाऊ घाटणेकर शेतकरी नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत करून मनोगतासाठी मी आमंत्रित करतोय सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक धनंजय साठे सर यांना आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.
बहुजनांच्या उत्थानासाठी ज्या सर्व महामानवांनी प्रयत्न केले त्या सर्व महामानवांना मी सुरुवातीला अभिवादन करतो. आजच्या या सभेच्या अनुषंगाने उपस्थित असणारे महाराष्ट्र प्रदेश युवकचे अध्यक्ष सन्माननीय मेहबूबभाई शेख, त्याचबरोबर उद्योग व व्यापार उद्योगाचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय नागेशदादा फाटे, संकल्प भैया डोळस, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष युवकचे सन्माननीय गणेशजी पाटील, सर्वच विचार मंचावर उपस्थित असणारे आमचे अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर शंकरनाना देशमुख, सर्व मान्यवर पत्रकार आणि बंधू भगिनीनो, आज या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. या देशामध्ये आपण पाहतोय ही जी विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे, ही सर्वसामान्यांच्या शेतमजुरांच्या, त्याचबरोबर या ठिकाणी अठरा पगड जातीच्या मूलभूत हक्कावरती गदा आणणारी ही भाजपची विचारधारा आहे. आपण पाहिलं असेल या देशामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पुरोगामी विचाराच्या माध्यमातून या समाजाला मूलभूत हक्क देण्याचं काम केलं. मूलभूत हक्काच्या ज्या व्यवस्था होती, कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि समानतेचा मंत्र त्या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या देशामध्ये राबवला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो पुरोगामी विचार आहे तो या महाराष्ट्रामध्ये कुणी पुढे नेला असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी. मित्रांनो, आपल्याला या देशामध्ये ही जी शक्ती वाढत आहे, भाजपची रणनीती आपण पाहतोय, भाजपनं जवळपास हे संविधान धोक्यात आणलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना आपले अधिकार आणि मूलभूत हक्क जर वाचवायचे असतील तर आपण सगळ्यांनी एकत्र आलो पाहिजे. आणि यासाठी या देशामध्ये अनेक पक्ष संघटना या ठिकाणी काम करतायत. भाजपची रणनीती ही सर्वसामान्यांना लुटण्याची रणनीती आहे. आपण पाहिलं असेल शेतकऱ्याची कर्जमाफी केली जात नाही, परंतु भांडवलदारांची कर्जमाफी मात्र लगेच केली जाते. सामान्य जनतेचा, सामान्य लोकांचा जर एखादा लाखाचा, दोन लाखाचा जरी कर्ज असलं तर त्याच्यावरती कारवाई केली जाते. परंतु या देशातले उद्योगपती जर आपण पाहिले तर हजारो कोटीचा घोटाळा करून पळून गेले, परंतु या उद्योगपतींना या भाजप सरकारनं कधीही त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही. कारवाई केली ती तुम्हा आम्हाच्यावरती केली, सर्वसामान्यांच्यावरती केली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. हे देश वाचवायचा असेल, या देशाला नवी दिशा द्यायची असेल तर आपण सगळ्यांनी जागृत असलं पाहिजे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांचा जो विचार आहे तो तळागाळापर्यंत पोहोचवला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला परिचित असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी त्यांची जी विचारधारा आणि बाबासाहेबांचं नाव या विद्यापीठाला देण्यासाठी कोणी प्रयत्न केले असेल तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी. मराठवाडा नामांतराचा प्रश्न आपल्याला माहित असेल, अनेक लोकांना पवार साहेबांनी मोठं केलं, त्याच्यामध्ये अठरा पगड जातीचे अनेक नेते होऊन गेले, ज्यांना मंत्रीपद दिली, ज्यांना आमदार केलं, ज्यांना खासदार केलं. परंतु आपण पाहतो की लोक सोडून गेली, परंतु साहेबांच्या बरोबर सगळा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणूनच आज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब धायेंचे आमचे मार्गदर्शक, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तर या ठिकाणी मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. मित्रांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपल्याला दोन हजार चोवीस ची तयारी करत असताना, लोकसभेची तयारी करत असताना या देशामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. भाजपचं सरकार गेल्याशिवाय या सर्वसामान्यांचे प्रश्न सुटणार नाही, अन्यथा आपल्यावरती प्रचंड मोठी या ठिकाणी संकट येऊ पाहते. कारण का भाजप ही शेवटचीच कदाचित भाजपची निवडणूक असावी. या देशातलं संविधान जवळजवळ धोक्यात आणलेलं आहे. संविधान आपल्याला दाखवले जाते की संविधानामध्ये दुरुस्त केले जातात, परंतु लोकसभेचं आपण उद्घाटन पाहिलेलं असेल, प्रत्येक गोष्ट ही भाजपनं मोडीत काढलेली आहे. आपल्याला वेड्यात काढण्याचं काम या भाजपनं केलंय आणि भाजपला जर आपल्याला या सत्तेपासून दूर करायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि पवार साहेबांचा जो विचार, पुरोगामी विचार आहे, सर्वसामान्यांचा विचार आहे, तर आदरणीय साहेबांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षणाची भूमिका असेल किंवा नामांतराचा प्रश्न असेल, सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफीचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नावरती आदरणीय साहेबांनी काम केलेलं आहे. आज ही ते अनेक वर्षापासून काम करतायत आणि बहुजनांच्यासाठी काम करतायत. मी जास्त वेळ घेणार नाही, मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी संयोजनाचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर, धन्यवाद. जसा महाराष्ट्र धर्मरक्षणाचा ध्यास परिवर्तनाचा या मुद्द्याच्या हेतूने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आणि ज्यांच्या ठिकाणी आगमन होते अशा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करून कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होत असलेल्या आणि ज्यांचं कार्यक्रमस्थळी या ठिकाणी आगमन होत आहे अशा आपल्या आगमनाप्रित्यर्थ या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय बळीराम काका साठे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांच्या या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आगतम स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय बळीराम काका साठे साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आदरणीय साहेबांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम.
जिल्हा सरचिटणीस सन्माननीय महेशजी माने साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि साहेबांना विनंती करतोय आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय महेश माने साहेब, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सन्माननीय माळशिरस विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्ष्मण आबा यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यानिमित्ताने आबांचं हार्दिक स्वागत करू.
युवकचे दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय संगमेशजी बगले साहेब आणि व्यापार उद्योग सेल समूहाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय नागेशजी पाटील साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ज्यांनी या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं ते प्रदेश सरचिटणीस रवी पाटील साहेब, त्याचप्रमाणे ह्या भागातील बहुजन आणि ओबीसींचा आवाज बाळासाहेब धाईंजे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा होतोय ते आदरणीय जिल्हाध्यक्ष आदरणीय बजरंग साठे साहेब आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मातांनो, येणारी निवडणूक ही भारताचं आणि महाराष्ट्राचं नशीब बदलणारी किंवा मला इतिहास बदलणारी निवडणूक असणार आहे. कारण आजपर्यंत लोकांनी माणसं बदलताना बघितली, आजपर्यंत लोकांनी निसर्ग बदलताना बघितला, पण प्रत्यक्षामध्ये इतिहास आणि संविधान बदलणारी नालायक लोक आज आता पहिल्यांदा बघतोय. तर त्यामुळं आपण आपला कायदा अस्तित्वात ठेवण्यासाठी, आपण आपला अधिकार अस्तित्वात ठेवण्यासाठी, आपला अधिकार आपण शाबूत ठेवण्यासाठी म्हणून आज आदरणीय साहेब वयाच्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचे पायाला भिंगरे बांधून महाराष्ट्र पिंजरून काढतायत, त्यांच्या हाकेला साथ देऊन आपण येत्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकामध्ये या भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांच्या तत्सम त्या पक्षाला आपण जागा दाखवणं गरजेचं आहे. आम्ही एवढं सगळं घडत गेलं, शेतकऱ्यांसाठी जाचक कायदे आणले, सी ए सारखं प्रकरण झालं, एन आर सी सारखं प्रकरण झालं आणि सगळं सोडल्यानंतर लोकांच्या माते एक नवीन प्रकरण आणून ठेवलं राम मंदिरांचं. आपल्या घरामध्ये एक सगळ्यात साधी गोष्ट सांगण्यासारखी, काल पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण झालं महबूबभाई, संसदेतलं शेवटचं भाषण. त्या भाषणामध्ये दोन तास जवळपास भाषण झालं त्यांचं. दोन तासापैकी जवळपास आपण नाव घेत राहिलं, सॉरी, युवक जिल्हाध्यक्ष आमचे गणेश पाटील साहेब उपस्थित. त्या दोन तासाच्या भाषणामध्ये एक, अरे त्या तीन सत्तर कलम हटवल्यानंतर त्याचा फायदा महाराष्ट्राला काय झालाय, त्याचा फायदा माझ्या माळशिरसला काय झालाय, त्याचा फायदा माझ्या सोलापूर जिल्ह्याला काय झालाय, आम्ही जाऊ तिथे काय जमीन घेणार का काश्मीरमध्ये जाऊन, त्याचा फायदा प्रत्यक्ष आम्हाला काय झालाय? बरं राम मंदिर बांधून आम्हाला काय फायदा झालाय? आमच्याकडे राम मंदिर नाही काय? अहो तुम्ही लोकांना सांगता उज्ज्वला गॅस योजना, उज्ज्वला गॅस योजना, उज्ज्वला गॅस योजना. त्या उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून तुम्ही लोकांना कनेक्शन दिलं म्हणून तुम्ही सांगताय. साडेचारशे रुपयाची सिलेंडरची टाकी ती बाराशे रुपयाला नेऊन ठेवली.
हे कळतंय कुणाला? ह्या माता भगिनीला जास्त कळालं. बायको सोडणाऱ्याला संसार कळत नसतो. सकाळी जेव्हा घरातून बाहेर पडताना लेकरं जेव्हा चड्डीला पकडत ना, पप्पा बिस्किटला पैसे द्या म्हणून, त्याला संसार कळतो. ज्याने घरात बायको ठेवली नाही, अरे किती अपशकुन म्हणावं. राम मंदिरच्या पूजेला बसलाय. रामाने पूजा करत असताना जेव्हा सीतामाया सोबत नव्हती तेव्हा रामाने रामाला पूर्वजांनी सांगितलं होतं की कुठले तुम्ही विवाहित आहात, तुमच्या पत्नीशिवाय तुम्ही पूजा करू शकत नाही. त्यावेळेस रामाच्या बाजूला सीतेचा पुतळा करून बसवला होता. बाबा कमीत कमी तू जशोदाबाईंचा पुतळा तर बसवला पाहिजे होता. एकटा जाऊन पूजा केला तू आणि सांगतोय लोकांना नारी सन्मान योजना म्हणे. तुझ्या घरात तू आईला दोन तास बँकेच्या लाईनीत थांबवलाय तू, तुझ्या बायकोला तो सन्मान देत नाही, तू आम्हाला सन्मान काय देणार आहे? म्हणून सांगतोय, राम मंदिरच्या नावाखाली जे राजकारण करतात ना, त्याच्यासाठी मला सांगणं आहे, अरे बिक गए जो राजनीति के बाजार में उनका हमें गम नहीं, बिक गए जो राजनीति के बाजार में.
हलगीवादक हलगीवादक.
या हिंदुत्वाच्या राम मंदिराच्या बाकीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणाऱ्या लोकांसाठी माझं एक उत्तर आहे. बिक गए जो राजनीति के बाजार में उनका हमें गम नहीं, बिक गए जो राजनीति के बाजार में उनका हमें गम नहीं. हिंदू हिंदू कहकर मुसलमान में जुल्म है, ये हिंदू धर्म कभी सिखाता नहीं. छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेकर राजनीति करने वाली महाराष्ट्र की औलाद नहीं, मराठा की औलाद नहीं, हे सांगायचं त्या फडणवीसांनी मोदीला. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याची जागा दाखवलीच पाहिजे. ज्या पद्धतीनं महबूबभाई काल महबूबभाई काल अजित पवारचा मेळावा झाला, अजित पवार मित्रमंडळाचा काल परवा सोलापूरमध्ये, त्या मेळाव्यामध्ये इथं आमच्यामधला एक बोलका पोपट आहे जो सारखा बोलतो ताईवर, दादावर, याच्यावर त्याच्यावर. कधीही न होऊ शकला आमदार, कधी न होऊ शकला जिल्हाध्यक्ष उमेश पाटील त्या मेळाव्यात तिथं काल गेला, मार खाता खाता वाचला, मार खाता खाता वाचला का तो जो बोलतोय झालंय खरं झालंय. कालच्या मेळाव्यामध्ये दक्षिण सोलापूरचा जिल्हा सुद्धा ग्रामीणचा मेळावा होता, त्या मेळाव्यात उमेश पाटील स्टेजवर काय घेतलं हे एका कारणामुळे दीपक आबाला बोलू दिलं नाही लोकांनी. आणि उमेश पाटील स्टेजवर का नाही गेला म्हणून त्याची आई बहीण काढली लोकांनी, लोक खुर्च्या फेकून मारा लागले. आणि नंतर अजित पवार म्हणतात ह्या लोकांना की तुमच्या गटबाजीला मी वैतागलोय आज म्हणे. मग त्यांच्या गटबाजीला आज एक दिवस मी वैतागलोय, अशी ही लोक घेऊन साहेब तीस चाळीस वर्ष राजकारण केले की साहेब किती वैतागले असतील.
हे तुम्ही एक दिवसामध्ये वैतागलाय, तुम्ही काय महाराष्ट्र सांभाळणार? अरे तुम्हाला चुलता कळत नाही, तुम्हाला बहीण कळत नाही, तुम्हाला बोलताना पुतण्या कळत नाही. जो माणूस स्वतःच्या घरचा होऊ शकत नाही, जो माणूस जरी पहिला गेला तर चुलताचा होऊ शकत नाही, जो माणूस मतदान दिलं तर मतदारचा होऊ शकत नाही, तो माणूस या महाराष्ट्राचा होऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही सांगतोय, छाती ठोकपणे सांगतोय, राजकारण होईल ते होईल सोडा, त्याची पर्वा पण केली आहे. राजकारण आहे, या मैदानात पुढे होईल ते होईल. काका आम्हाला सारखं सांगतात की तुमचा पण नंबर लागेल, आपला पण नंबर लागेल. हातामधले मोबाईल बायकोच्या नावावर आहेत, कपडे कोणतं घेऊन देत आहे, गाडी बायकोच्या नाव हप्त्यावर आहे, अंगावर सोनं पाहुण्याने दिलं सासवड्याच्याने, त्याचं बिल त्यांच्या नावावर आहे. असून असून काय पायातली चप्पल फक्त माझ्या माझ्या चप्पल लावून दाखवा म्हणा त्यांना. आणि काका तर माझ्यापेक्षा वेगळंच आहे, काकाची गाडी ना काकाचे कपडे पण काकाच्या नावावर असतात. इमानदारीने जगतोय, इमानदारीने जगतोय, इमानदारीने खातोय. कॉलर व्हाईट आहे म्हणून टाईट आहे. तुमच्यासारखे नकटे मिळतं मी नव्हतं म्हणून तर पळून गेले ना ते. भेकड्याने शिकवायचं नाही निष्ठा काय असते ते, भेकड्याने सांगायचं नाही निष्ठावंत काय असतं ते. निष्ठा आहे, अडीच वर्ष सत्ता असून पण लाच नाही घेतलेले माणसं आहे मी. म्हणून सांगतोय, ह्या पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये सत्ता कोणाची येते नाही येते हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. पण हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी, तुमचं आमचं संविधान लोकशाही वाचवण्यासाठी, आमच्या माता भगिनींना सन्मान मिळवून देण्यासाठी, आमच्या युवकाच्या हाताला रोजगार देण्यासाठी, आमच्या बळीराजाच्या शेतमालाला हमीभाव देण्यासाठी आणि हा देश आर्थिकदृष्ट्या प्रगल्भ होण्यासाठी, वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ होण्यासाठी, वैज्ञानिकदृष्ट्या प्रगल्भ होण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण निवडून देऊया आणि त्यांचे हात बळकट करून आपण त्यांना आपल्या कामासाठी आपला कामगार, आपला आमदार, आपला खासदार आपण देशाच्या संविधानात संसदेत पाठवूया. आणि जाता जाता सांगतोय, जे कोणी लोक गेले सोडून आमच्याकडून, जे लोक गेले सोडून साहेबांचं वय झालं, साहेब संपले, असं झालं तसं झालं म्हणजे गेले ना, त्याच्यासाठी एक सांगतोय आणि सांगतोय, सूर्य चंद्र तारे जगात असेपर्यंत दोन गोष्टी कायम राहतील. सूर्य चंद्र तारे जगात असेपर्यंत दोन गोष्टी कायम राहतील. एक संत एकनाथाचा भारूड आणि दुसरं तुमच्या माझ्यासारख्या हजारो लोकांवरचं शरद पवार नावाचं गारूड. धन्यवाद.
या ठिकाणी कुंडलिकराजे मगर मनसेचे समन्वयक यांनी स्टेजवर यायचं आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय महेश महेशजी दादा गोडे साहेब यांचं माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हार्दिक स्वागत करून सन्माननीय जिल्हा युवक अध्यक्ष गणेशदादा पाटील यांना विनंती करतोय, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
कुंडलिकराजे मगर यांनी स्टेजवर यायचं आहे.
विजय निश्चय मेळावा या मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक बळीराम काका, नागेशजी फाटे, शंकरनाना, माणिक बापू, बाळास यांनी ह्या कार्यक्रम आयोजित केला ते बाळाराज साहेब धांजे साहेब, फतेसिंह दादा, ज्यांनी आपलं मनोगत आत्ताच व्यक्त केलं ते महेश पाटील, आमचे स्नेही रवी पाटील, संकल्पजी डोळस, मदन माने साहेब, प्रशांतजी बाबर, संजय घाटणेकर, बाबासाहेब माने आणि ज्यांचे विचार तुम्ही ऐकायला आला ते माननीय श्री मेहबूबभाई, महेशजी कोटे साहेब, उपस्थित सर्व स्टेजवरील वडीलधारी मंडळी, माझ्याबरोबर आलेले बाळासाहेब शेख, उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांवर प्रेम करणारी या ठिकाणी मंडळी, वास्तविक पाहता आपल्या राज्यामध्ये अराजकता माजलेली आहे आणि त्या अराजकतामध्ये जातीय तेढ निर्माण करून आपलं मत किंवा आपले विचार तिकडे न्यायचे, परंतु जो मूळ प्रश्न आहे त्या मूळ प्रश्नापासून आपल्याला बगल देण्याचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न समोरची पार्टी करत आहे आणि त्याला कुठंतर जागृती आणायचं या उद्देशानं आपल्या पक्षाने हा विजय निश्चय मेळावा आयोजित केलेला आहे. महागाई असेल, रोजगार असेल, आपल्या येथील प्रकल्प गुजरातमध्ये चाललेले असतील किंवा आता जी जी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार आपल्या या ठिकाणी जे वाटचाल राज्य सरकारचं आहे ते कशा पद्धतीनं चुकीचं चाललंय, या ठिकाणी गुन्हेगारी किती वाढलेली आहे हे आपण या दोन दिवसाच्या कालावधीत आपण न्यूज चॅनलला बघत आहोत आणि त्याला कुठं तोंड फोडायचं आणि किती चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी सरकार काम करते आणि मूळ प्रश्नापासून आपल्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करते हे सांगण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले माळशिरस तालुक्यातील सर्व नेते मंडळी, वस्तुस्थिती अशी आहे की मी सोलापूर जिल्ह्याचा युवकचा जिल्हाध्यक्ष आहे, परंतु या ठिकाणी आपण चांगल्या मताधिक्याने निवडून येणारे किंवा आपल्या विचाराचे लोक आहेत, पण आपल्या सुसंवाद किंवा आपल्या कुठं तर कोऑर्डिनेशन कमी पडतंय आणि त्यामुळं आपण कुठं तर कमी पडतोय आणि ते कमी पडू नये म्हणून स्वतः जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जे पवार साहेबांचे विचार आहेत ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचे. आपला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या कालावधीत आपण कुठल्या कुठल्या योजना कोरोनासारख्या कालावधीत देखील आपण सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम केलं आणि ते आपण काम कशा चांगल्या पद्धतीने केलं हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचा हा उद्देश ठेवून आजची ही आपली बैठक आहे. या बैठकीमध्ये लोकसभेचा आढावा घेत असताना आपण कशा पद्धतीने पुढची वाटचाल करायची आहे हे देखील बघितलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी एकनिष्ठपणे आणि प्रामाणिकपणे पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या, मेहबूबाईंच्या मागे राहिलं पाहिजे. आपल्याला जो कोण उमेदवार देईल त्या उमेदवाराला भरघोस मताने आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्या निश्चयासाठी आजची बैठक आहे. या बैठकीसाठी मेहबूबाई आपल्याला मार्गदर्शन करतील. त्या मार्गदर्शनानुसार भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी थोड्याशा एक दोन दिवसाच्या कालावधीत मेसेज दिले आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर विनंती करतोय महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सन्माननीय उद्योग आघाडीचे राज्याध्यक्ष नागेशदादा फाटे यांना आपण या प्रसंगी व्यक्त व्हावं.
आज माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्या विजय सभेचे आयोजन केले त्या कार्यक्रमात उपस्थित असलेले, ज्यांनी राज्यात अतिशय युवकासाठी काम केले ते आमचे मित्र महबूब शेख, या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अध्यक्ष बळीराम साठेसाहेब, कार्याध्यक्ष महेशजी, सोलापूरचे माजी महापौर महेश कोटे, जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष गणेशजी पाटील, शंकरनाना देशमुख, माणिक बापू पाटील, बाळासाहेब दास्ते, फतेसिंगदादा माने पाटील, महेश महेश माने, रवी पाटील, संकल्प डोळस, मदन माने, प्रशांत बाबर, संजय घाटणेकर, बाबासाहेब माने पाटील बंड आणि ज्यांच्या संकल्प हा कार्यक्रम राज्यभरात चालू आहे किंवा ज्याचं चांगलं काम आहे सोलापूर जिल्ह्यासाठी निरीक्ष मुरामचे मानेसाहेब व महिलाच्या सर्व फंटरचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व आल्याबद्दल सर्वांना प्रथमतः मी आभार मानतो. वाचलं की अण्णा.